आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातून अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या दोन वाहनांतून 1 कोटी 56 लाख रुपये किमतीचा गुटखा जप्त करण्यात आला. मुंबई आग्रा रोडवर पिंपळगाव बसवंत आणि इगतपुरीमध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. सय्यद गफूर सय्यद गुरसाब मुल्ली, राहणार गुलबर्गा, कर्नाटक आणि कल्लू खान हकीम खान, राहणार मध्य प्रदेश अशा गुटखा वाहतूक करणाऱ्या संशयित ट्रक चालकांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की महामार्गावरून गुटखा वाहतूक होत आहे अशी माहिती पथकाला मिळाली. नाशिकच्या ग्रामीण पोलीस पथकाने न्यू अपना हॉटेलसमोर उभ्या असलेल्या ट्रकची तपासणी केली असता त्यात 73,38,000चा गुटखा जप्त केला. सय्यद गफूरला अटक केली. पिंपळगाव बसवंत येथे हॉटेलसमोर उभ्या असलेल्या ट्रकची तपासणी करण्यात आली. ट्रकमधून 83,55,000चा गुटखा जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, पोलीस हवालदार प्रवीण काकड, रावसाहेब कांबळे, संदीप नागपुरे, दीपक गुंजाळ, विश्वनाथ धारबळे, शरद धात्रक, सतीश जगताप, माधव साळे, नवनाथ वाघमोडे, प्रवीण गांगुर्डे, विशाल आव्हाड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, महिला पोलीस हवालदार योगिता काकड यांनी केली. आरोपी विरुद्ध इगतपुरी व पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.